केंद्र सरकार असो की राज्य सरकार, या सरकारमधील मंत्रिमंडळाचा अत्यंत मोठा रोल असतो तो राज्य चालवण्यासाठी आणि देश चालवण्यासाठी. त्यामुळे मंत्रिपदी निवडताना अत्यंत सावधगिरीने किंवा बारकाईने मंत्र्याची नियुक्ती केली जाते. शक्यतो कुठलाही डाग नसेल, स्वच्छ चारित्र्याचा असेल, अशा नेत्यांची निवड केली जाते. अनुभवी असतील हा एक क्रायटेरिया असतो. कधी कधी तरुण म्हणून एखाद्या मंत्र्याला संधी दिली जाते. पण मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करताना जी शपथ घेतली जाते, राष्ट्रपतींसमोर केंद्रीय मंत्री शपथ घेतात आणि राज्यामध्ये राज्यपालांच्या समोर शपथ घेतात, त्यामुळे कुठलंही ममत्व नाही आणि दुजाभाव नाही अशा प्रकारचं एक वाक्य असतं आणि जनतेशी अत्यंत प्रामाणिकपणे काम करेल अशा प्रकारची एक शपथ असते. या शपथेला जाणून जे काम करतात त्यांचं कौतुक निश्चितच होतं. पण अनेक मंत्री ही शपथ पाळत नाहीत आणि त्यांच्याकडून चुकीची कामं होतात किंवा चुकीची विधानं केली जातात किंवा घोटाळे केले जातात. जेव्हापासून भारत देश स्वतंत्र झाला, मंत्रिमंडळ स्थापन झालं, तेव्हापासून अनेक अशी प्रकरणं झाली की रेल्वेचा अपघात असेल तर रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिला, एखाद्या भूखंड घोटाळा असेल तर मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. असे अनेक म्हणजे अण्णा हजारेंनी आरोप केले होते तेव्हा मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. सध्याच्या घडीला 2-3 मंत्री जे आहेत ते अत्यंत वादग्रस्त आहेत. संजय शिरसाट यांचा व्हिडिओ संजय राऊत यांनी बाहेर काढला. त्यानंतर संजय गायकवाड यांचा जो ठोसा आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही. आता माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काय विधान केलं ते सुद्धा चर्चेत आहे. यामुळे सरकारच्या इमेजला धक्का पोचतोय का आणि यांचे राजीनामे झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे ही चर्चा आहे. माझ्यासोबत रवी किरण देशमुख, राजकीय समीक्षक, अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात पत्रकारिता केलेली आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे की ही जी परिस्थिती आहे ही नेमकी काय आहे आणि मागच्या वेळेला कसं राजकारण होतं, आत्ता कसं राजकारण आहे, याविषयी थोडीशी चर्चा करणार आहे. रवी, मला हे सांगा की मंत्रिपदाची शपथ घेताना किंवा मंत्रिपदावर काम करताना त्या मंत्र्याची काय जबाबदारी असते?
मंत्रिपदाची शपथच दोन प्रकारची असते, पद आणि गोपनीयतेची. पद हे जबाबदारीचं पद असतं मंत्री म्हणून, आणि गोपनीयतेची शपथ ही त्यांच्या पुढं आणले जाणारे जे विषय असतात त्या विषयाची कुठेही वाच्यता करायची नसते. म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची बैठक असो, एखादी निर्णय प्रक्रिया असो, पण पदाची शपथसुद्धा खूप महत्त्वाची असते, कारण त्या पदाची शपथ ही राज्यघटनेशी एकनिष्ठ राहण्याची असते आणि राज्यघटना ही नेहमी तुम्हाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्त्व शिकवते. त्यावेळी कुणावर पक्षपात करता येत नाही, कुणावर अन्याय करता येत नाही, तर तुम्हाला सर्वांना समान न्याय द्यावा लागतो आणि त्याबाबत त्याच्यासोबत जबाबदारी पण येते. पण काय होतं आहे की हळूहळू त्याचा विसर पडत चालला लोकांना, तर पक्षपातसुद्धा केला जातो. अनेकदा उदाहरणं येतात की जवळची लोकं मोठी झाली, कुणावर अन्याय केला, एखाद्याचं चांगलं काम होत असताना ते डावलून दुसऱ्याला दिलं. निर्णय प्रक्रियासुद्धा पारदर्शक म्हणजे इतकी पारदर्शक की ते त्याच्यातनं काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाले, हे सगळं येतं. पण मंत्री म्हणून तुमची जी समाजामध्ये एक प्रतिमा उभी राहिली पाहिजे, सरकारची प्रतिमा, सरकार म्हणून जेव्हा तुम्ही लोकांसमोर जाता तेव्हा त्या सरकार म्हणून लोकांसमोर जात असताना लोकांना तुमच्याबद्दल कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका नाही राहिली पाहिजे की हा मंत्री सर्वांना समान न्याय देतो, राज्यघटनेच्या तत्वांशी बांधिलकी मानतो आणि समाजामध्ये या व्यक्तीची जी दृष्टी आहे पाहण्याची ही सर्वांना समान न्याय देण्याची आहे आणि अन्याय करण्याची नाही, हे दिसलं पाहिजे. हे जबाबदारीचं तत्त्व पाळणं त्यांनी अपेक्षित आहे.
मी आता एक प्रश्न विचारतो की माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत, त्यांचा रमी खेळण्याचा व्हिडिओ जो आहे तो विधान भवनामध्ये कामकाज सुरू असताना बाहेर आला, तर हे किती तुम्हाला गंभीर वाटतं की ठीक आहे थोडा टाइमपास होता की काय, याकडे कसं पाहता एक पत्रकार म्हणून?
तर हा बघा, विधिमंडळाचं मी जवळपास 3 दशकं कामकाज कव्हर केलेलं आहे. तर त्या कामकाजाच्या जे काही मला नियम, जे काही लोकांनी सांगितले, मी त्याचा अभ्यास केला, मी बातमीदारी केली, त्यातनं मी तुम्हाला एक सांगतो की विधिमंडळाच्या कामकाजाशिवाय दुसरं कुठलंही काम महत्त्वाचं असू शकत नाही. सर्वोच्च प्राधान्य आहे आपलं विधिमंडळ. आपली लोकशाही संसदीय लोकशाही आहे, म्हणजे संसदेला, विधिमंडळाला इथं प्रचंड महत्त्व आहे आणि तिथं लोकांचे प्रश्न असतात. राज्य कसं चालवायचं, राज्यातल्या जनतेला कसा दिलासा द्यायचा, निर्णय कुठले घ्यायचे, त्यांचे प्रश्न कसे चर्चेले जायचे, अशा वेळेला तुम्ही इतर कुठलाही उद्योग करता कामा नये. भलेही माणिकराव कोकाटे काही स्पष्टीकरण देत असो, परंतु सभागृहात बसून ते त्यांच्या मोबाईलवर रमी खेळत आहेत हे स्पष्ट दिसतंय आणि सहज ते समोर आलंय चित्र मोबाईलवर असंही नाही. मुळातच एक काळ मी असा बघितला की जेव्हा मोबाईल नवीन नवीन आले होते आणि मोबाईल मंत्री वापरायला लागले होते तेव्हा बंधन पाळलं जात होतं की सभागृहामध्ये मोबाईल वापरायचा नाही म्हणजे नाही, अजिबात नाही. अनेक मंत्री मोबाईल हे आपल्या PA कडे देऊन यायचे, कारण सभागृहात मोबाईल वाजणं ही अत्यंत अपमानास्पद गोष्ट समजली जायची, कारण समोर व्यत्यय यायचा कामकाजामध्ये. दुसरी गोष्ट, तुम्ही सभागृहाच्या कामकाजात सहभागी न होता मोबाईलकडे पाहत राहणं हे अजिबात अपेक्षित नाही. त्यासाठी तुम्हाला इतर वेळा आहेत ना, तुमचं कामकाज संपून बाहेर जा ना, मग लॉबीमध्ये जा, बाहेर जा, मग करा. अशा वेळेला त्यांनी रमी खेळणं माणिकराव कोकाटेंनी ही अतिशय गंभीर बाब होती. त्यांचा खुलासा त्यांना आता जो वाटला ते करतायत, त्यांचा खुलासा मान्य करायचा का नाही, त्यांना ज्यांनी मंत्री केलं ते त्यांनी ठरवायचं आहे. परंतु राज्यातल्या जनतेला ते फारसं पटणारं नाही, हे इतकं स्पष्ट आहे अगदी.
त्यांनी असा खुलासा केला, मी काय दरोडा टाकलाय, मी काय बलात्कार केलाय, मी कशाला राजीनामा देऊ. मागच्या सरकारमध्ये जर असं घडलं असतं तर नेमकं काय झालं असतं, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि ती कुठली उदाहरणं आहेत?
उदाहरणं अनेक आहेत. अनेकदा अनेक मंत्र्यांना वादग्रस्त ठरल्यावर राजीनामे द्यावे लागलेले आहेत. मागे त्यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाले, आंदोलनं झाली, जसं अण्णा हजारेंचं आंदोलन झालं. त्यावेळी तुम्हाला आठवत असेल की नवीन नवीन आलं होतं राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसचं सरकार 99ला. त्यानंतर सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. अण्णा हजारेंचं आंदोलन तीव्र झालं, त्यांनी मागणी केली की भ्रष्टाचारी मंत्र्यांना तुम्ही बाहेर काढा. त्यावेळी सुरेशदादा जैन आणि अण्णा हजारे यांचा जो शाब्दिक वाद रंगला होता तोही सर्वांना आठवतोय. आझाद मैदानाला दोघंही उपोषणाला बसले होते, सरकारची मोठी पंचायत झाली होती.
त्यावेळी विजयकुमार गावितांवर आरोप झाले होते की त्यांनी संजय गांधी निराधार योजनेमध्ये चुकीचे लाभार्थी घुसवले. नवाब मलिकांनी गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणून माहीमच्या एका चाळीबद्दल घेतलेली भूमिका वादग्रस्त ठरली होती. त्याची चौकशी सर्वोच्च न्यायालयाचे तेव्हाचे निवृत्त न्यायमूर्ती प.बा. सामंत यांच्याकडून झाली होती. त्यांनी चौकशीचा भला मोठा अहवाल दिला होता. त्यांनी त्याच्यात ताशेरे ओढले होते काही मंत्र्यांवर. त्याच्यावर पुन्हा छाननी कमिटी नेमली होती द. म. सुखटणकरांची. दरम्यानच्या काळामध्ये नवाब मलिकांचा राजीनामा झाला. ह्यांना विजयकुमार गावितांना थोडासा दिलासा मिळाला, कारण त्यांना व्यक्तिगत लाभ झाला नव्हता, त्यांनी चुकीचे लाभार्थी निवडले होते म्हणून. सुरेशदादा जैन मंत्रिपदावरून गेले नंतर कालौघामध्ये. अनेकदा काय होतं की सरकार किंवा सरकारी पक्ष असा प्रयत्न करतो की आपला माणूस हा चुकीच्या आरोपामुळे घरी नाही बसला पाहिजे, कारण काय होतं त्याचं करिअर संपतं. अनेकदा प्रयत्न काय होतो की आरोपाच्या नावाखाली जर समजा आरोप झाले म्हणून राजीनामा दिला तर या माणसाला पुन्हा कमबॅक करता येणार नाही, राजकारणामध्ये पुन्हा परत येणं कठीण होऊन जाईल, मंत्री होणं कठीण होऊन जाईल. त्यामुळे वातावरण निवळू दिलं जातं बऱ्याचदा. वातावरण निवळलं की काही कालानंतर काहीतरी वेगळं मंत्रिमंडळात फेरबदल झाले, काहीतरी रिशफल झालं, काहीतरी कोणाला तरी दुसऱ्याला घ्यायचं होतं म्हणून ह्यांना राजीनामा द्यायला लावला, असं दाखवलं जातं. परंतु या राज्यांनी हेही पाहिलेलं आहे की आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत ना, घटना घडली म्हणून मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत ना. नंतरच्या काळामध्ये 26/11 झालं, लोकांनी भयंकर क्षुब्ध होती जनभावना की मुंबईत अतिरेकी येऊच कसे शकतात आणि एवढे लोक मारूच कसे शकतात. जवळपास 200च्या आसपास लोक गेले, आपले पोलीस ऑफिसर गेले. तर त्यावेळी विलासराव देशमुखांनी राजीनामा दिला.
रामगोपाल वर्माला फक्त तिथे घेऊन गेले म्हणून राजीनामा द्यावा.
हो, तो झाला. त्याच्या आधी बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते रहते अशा अर्थाचं वाक्य RR पाटलांनी वापरलं. त्यांचं म्हणणं होतं की माझं वाक्य चुकीच्या पद्धतीने दाखवलं गेलं, पण एनिवे, पण ते राजीनामा दिला ना त्यांनी दिला. बरं, आदर्शसारख्या सोसायटीचं प्रकरण घडलं. आदर्श गृहनिर्माण संस्थेला संरक्षण विभागाची जागा तुम्ही दिलीच कशी आणि बाहेरचे लोक मेंबर झालेच कसे? कारगिलच्या शहीदांसाठी जागा राखीव होती वगैरे वगैरे सगळा झाला. अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला. अनेकदा असं झालेलं आहे. मागे भाजपच्या मंत्री असताना न्यायमूर्ती जहागीरदार यांची कमिटी शोभाताई फडणवीस यांच्या विरोधामध्ये नेमली होती. डाळ खरेदीचं प्रकरण गाजलं होतं. अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये त्या मंत्र्यांना नंतर एक तर राजीनामे द्यावे लागले किंवा त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं, रिशफल झालं तेव्हा, किंवा अनेकदा त्यांनी पराभवसुद्धा झालेले आहेत लोकांचे. तुम्हाला आठवत असेल, स्वरूपसिंग नाईक वनमंत्री होते, त्यांनी आरा गिरण्या जंगलाच्या शेजारी सुरू करू नयेत असं सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असताना सुद्धा त्यांनी परवानगी द्यायला लावली होती सचिवांना. त्यावेळी अशोक खोत सचिव होते वन विभागाचे. त्या दोघांवर सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले, दोघांनाही त्याची शिक्षा भोगावी लागली. स्वरूपसिंग नाईक यांना अटक झाली, परंतु ते लगेच जे जे हॉस्पिटलमध्ये भरती झाल्यामुळं तिथं त्यांची अटकेचा पूर्ण कालावधी हा त्यांनी जे हॉस्पिटलमध्ये काढला. पण असं झालेलं आहे ना, वादग्रस्त ठरलेले आहेत ना मंत्री, चुकीचं वागल्याबद्दल त्यांना शिक्षा झालेली आहे, जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा संपलेली आहे, अनेकांचं करिअर खराब झालेलं आहे. तर अशा वेळेला आजही जर अशा घटना घडत असतील तर सर्वांनी त्यातनं बोध घेतला पाहिजे.
पण मला आठवतं महाविकास आघाडीचं सरकार असताना अनेक मंत्र्यांवर आरोप झाले होते, जसं नवाब मलिकवर झाले होते, अनिल देशमुख यांच्यावर होते, पण त्यांचा राजीनामा महाविकास आघाडीने घेतला नाही.
तिथून हा पायंडा सुरू झाला की त्याच्या आधीपासून मंत्र्यांचा राजीनामा घ्यायचा नाही, प्रकरण फक्त थंड करायचं आणि चालढकल करायची, असं कधीपासून? म्हणजे आता मी संजय गायकवाड यांनी खुलेआम ठोसा मारणं, आमदाराने ठोसा मारणं, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. संजय शिरसाट यांचा व्हिडिओ जो आहे तो जर बघितला तर असं वाटतं की कुठलंही सरकार असेल आता मंत्र्यांना वाचवत आहे की काही झालं तरी मंत्र्यांना वाचवण्याचं काम करतं.
मंत्र्यांना वाचवण्याचे दोन असतात प्रकार. एक असा असतो की आम्ही विरोधकांनी मागणी केली किंवा जनमानस मागणी करतंय म्हणून एखाद्या मंत्र्यांना काढून टाकणं, म्हणजे आम्ही ते ॲक्सेप्ट करणं, स्वीकारणं असं होतं. आणि अशा वेळेला सरकारची भूमिका भयंकर बचावात्मक असते की मग त्या आरोपाची सिद्धता झाली असं गृहीत धरलं जातं की बरोबर आहे, राजीनामा द्यावा लागला. त्यात मानहानी होते, संबंधित माणसाची होते, सरकारची होते. अनेकदा सरकारी पक्ष हे करायला तयार होत नाही. दुसरी गोष्ट अशी अडचण काय असते, जेव्हा घटक पक्षाचा मंत्री असतो तेव्हा त्या घटक पक्षाला युतीमध्ये घेतलेलं असतं, आघाडीमध्ये घेतलेलं असतं, तर त्याचा जो पक्षप्रमुख असतो, जसं आता तुम्ही नाव घेतलं संजय शिरसाट यांचं, त्यांचे नेते कोण आहेत? एकनाथ शिंदे आहेत, ते शिवसेनेचे आहेत. तर जोपर्यंत शिंदे तयार होत नाहीत किंवा त्या पक्षाची मानसिकता होत नाही की आम्ही आमच्या माणसाला बाहेर काढू. उदाहरणार्थ माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सदस्य आहेत. जोपर्यंत राष्ट्रवादी निर्णय घेत नाही, तो मुख्यमंत्र्यांना कळवत नाही, तोपर्यंत मुख्यमंत्र्यांना सुद्धा युती आणि आघाडीच्या राजकारणामध्ये बंधन पाळावं लागतं.
पण मुख्यमंत्र्याची इमेज त्याच्यामुळे डागाळत नाही. देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा जर पाहिला तर क्लीन चेहरा म्हणून पाहिलं जातं, ई गव्हर्नन्स म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या मंत्रिमंडळात असे जे मंत्री असतील तर त्यांची इमेज कशी होईल?
अगदी तुम्ही म्हटलेलं अगदी बरोबर आहे विलास. मुख्यमंत्र्यांचे मला वाटतं ह्याच्यामध्ये मोठी पंचायत होते आणि दोन विधानं त्यांनी या काळामध्ये केली. एक तर आमदार माजले आहेत असं ते म्हणाले सभागृहामध्ये, लोक असं म्हणाले की लोकांची भावना अशी झाली, आमदार माजले आहेत. राज्याचा मुख्यमंत्री असं बोलतो तेव्हा त्याचं गांभीर्य लक्षात आलं पाहिजे आणि आमदारांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की आपल्या वर्तनाचा काहीतरी एक आता टोकाचा, हे टोकाला गेलं आता आपलं वागणं. आणि दुसरं विधान त्यांनी केलं माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये की ते जे बोलतायत ते भूषणावह नाही, म्हणजे ते म्हणाले ना राज्य भिकारी असंच म्हणून मी बोललो. तर या दोन विधानामधून समजून घ्यायचं असतं संबंधित त्या पक्षांनी, त्या मंत्र्यांनी की विषय टोकाला गेला आहे. कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जनतेची पाहण्याची भावना अत्यंत वेगळी असते. राज्याचा मुख्यमंत्री हा संपूर्ण राज्याचा एक प्रमुख असतो, शासक असतो आणि कुठलाही विषय अतिशय साकल्याने, अतिशय निपक्षपातीपणे त्यांनी हाताळावा अशी लोकांची अपेक्षा असते. मंत्री चुकला लोक एक वेळ समजून घेतील, हा चुकीचा वागतोय, पण मुख्यमंत्र्यांनी त्याला पाठीशी घालणं हा मेसेज लोकांमध्ये चांगल्या अर्थाने जात नाही. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना ज्या अतिशय तीव्र स्वरूपाच्या कळवायच्या होत्या त्या व्यक्त केलेल्या आहेत. आता प्रश्न आहे त्यांचे संबंधित पक्ष काय करणार आणि त्या पक्षाने आपला निर्णय त्यांना कळवायचा आहे. जर नाही झालं तर मला वाटतं विरोधकांच्या हाती हे कोलीत राहील, ते सातत्याने सरकारला छळत राहतील की बघा तुमचे मंत्री असे वागतात, तुम्ही त्यांना सांभाळता. आणि दुसरं, जनमानसामध्ये सरकारची जी प्रतिमा असते त्यालाही तडा जातो आणि आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अशा वेळेला हा मुद्दा प्रभावी ठरू शकतो.
एक महत्त्वाचं, जे राजकारणी आहेत, आमदार होतात, खासदार होतात, त्यांचा बाज आता बदलला आहे.
म्हणजे निवडून आल्यानंतर काही करू शकतो असं असं काहीतरी काहीतरी आहे. आधी तरी कुठलं चुकीचं काम करताना खुलेआम होत नव्हतं, आता तर खुलेआम सगळं बोललं जातं. जी भाषा जर बघितली म्हणजे इम्तियाज जलील आणि संजय गायकवाड म्हणजे यांच्यामध्ये 500 रुपयाचा बॉन्ड तयार होतो की मी लढायला तयार आहे, मी इथे येतो तिथे येतो, याच्याकडे कसं पाहता?
याच्यात दोन भाग आहेत. अलीकडच्या काळामध्ये त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो, 90च्या दशकानंतर हळूहळू युती आघाड्यांच्या सरकाराची महाराष्ट्राला सवय झाली आणि युती आघाडीचं सरकार असलं की दोन पक्ष तीन पक्ष एकत्र असतात. अशा वेळेला मंत्रीसुद्धा काय असतं की त्या पक्षांची गरज असते की माणसं मजबूत झाली पाहिजे, म्हणजे त्या भागातले आमदार निवडून आणले पाहिजेत, त्या एक दोन जिल्ह्यामध्ये प्रभावी नेता तयार केला पाहिजे. मग ही लोकं जेव्हा मंत्रिमंडळामध्ये येतात तेव्हा पक्षालाही त्यांची गरज असते. त्यामुळे त्यांना वाटतं की आपण कसंही वागलं तर चालतं आणि राजकारण करण्यासाठी, पक्ष चालवण्यासाठी साधन संपत्तीची गरज आहे असं जेव्हा ते सांगतात तेव्हा त्यांच्या काही गोष्टींकडे कानाडोळा करावाच लागतो आणि तो कानाडोळा करणं अपेक्षित नाही खरं तर. पक्षाला लोकांपर्यंत जाण्यासाठी, लोकांमध्ये चांगली प्रतिमा ठेवण्यासाठी काम जरी उत्कृष्ट केलं तरी लोक समजून घेतात की आमच्यासाठी तुम्ही लढताय, आमच्यासाठी तुम्ही झगडताय, आमच्यासाठी आमचे प्रश्न सोडवताय म्हणल्यावर लोकांमध्ये प्रतिमा जाते, पण त्याच्याकडे लोकांचा विश्वास नाही. मग त्याचा बचाव करताना नेत्यांना जरी असं विचारलं की तुम्ही असं का वागता, तर ते खाजगीत काय सांगतात की निवडणुका कुठे सोप्या राहिल्या आहेत, लोक तरी आम्हाला कुठे उगाच मतदान करतात. ह्याचा दोष लोकांनी पण आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे की आपण नेत्यांना जेव्हा निवडून देतो तेव्हा आपण त्यांना नेत्यांकडनं अपेक्षा काय ठेवतो. लोकांचं म्हणणं, लोकांच्या अपेक्षा जर दैनंदिन गरजा पूर्ण कराव्या अशा असतील तर मग भवितव्य, पुढच्या पिढ्यांचं भविष्य, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या दृष्टीने त्यांनी काय करायला काम करणं अपेक्षित आहे. हे दुहेरी आहे. आणि जेव्हा हे कात्रीत सापडतं कुठलंही सरकार तेव्हा काय असतं की त्या मंत्र्यांना असं वाटतं की मग मला हात लावून बघा, मग बघा काय होतं आहे ते, अशी एक भाषा असते. त्यामुळे अनेकदा मंत्र्यांना हात लावताना पक्षाचे प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री यांना सुद्धा 10 वेळा विचार करावा लागतो की खरंच मी ह्या मंत्र्याला शिक्षा म्हणून काढू का, याला काढल्यामुळे राजकीय परिणाम काय होतील याच्या समाजामध्ये. आणि आजकाल प्रत्येक समाजाचे नेते झालेत. पूर्वी कसं व्यापक होतं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व होतं, बहुजनांचं नेतृत्व होतं, सगळ्या समाजांना, जातींना, पातींना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व होतं. आता छोट्या मोठ्या समाजाचे नेते झालेत. मी माझ्या समाजाचा नेता आहे, मला हात लावला तर माझा समाज नाराज होईल. मग राजकीय पक्षही घाबरतात, अरे ह्याला हात लावला तर मग ह्याचा समाज आपल्याला मतदान करणार नाही. काय झालंय, लोकशाहीमध्ये लोकांपुढे जात असताना ज्या प्रतिमेनी, ज्या कार्यक्षमतेने लोकांपुढे जायला पाहिजे तिथं कुठेतरी गल्लत व्हायला लागली, म्हणून असे लोक मग सोबत घेऊन काम करावं लागतं.
मला एक प्रश्न विचारला पाहिजे की सरकार म्हणून मंत्र्याची इमेज कशी ठेवायची किंवा कारवाई करायची की नाही करायची हा त्यांचा मुद्दा, पण एवढे सगळे मुद्दे असताना विरोधी पक्ष जो आहे तो फारसं एखाद्या मुद्द्यावर टिकून राहताना पाहायला मिळत नाही. जर विरोधी पक्षाचं आपण पाहिलं 90च्या दशकामध्ये की विरोधी पक्ष हा सभागृह जे दणाणून सोडायचा, त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात व्हायचे, अनेक राजीनामे व्हायचे, चर्चा व्हायच्या, पण यावेळेला हे का होत नाही आहे?
एकतर आत्ताची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विरोधक खूप कमजोर आहेत. सभागृहामध्ये 50च्या आसपास सुद्धा संख्या नाही त्यांची, त्यामुळं अल्पसंख्याकांनी असलेल्या विरोधकांना त्यांचा आवाज क्षीण झाला आहे. बरं, दुसरी बाजू त्याला अशी आहे की म्हणायचं तर ते सरकारचा घाम काढू शकतात, पण मग कुठेतरी काय झालं आता अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकाला वाटतं की माझं राजकारण स्थिर असलं पाहिजे, मला परत निवडून येता आलं पाहिजे, माझ्या मतदारसंघात विकासाची कामं झाली पाहिजेत, लोकांनी उद्या विचारलं की तुम्ही काय काम केलं तर मला दाखवता आलं पाहिजे. आणि विकासासाठी जे निधी आहे तो सरकारमधून कडून मिळतो. मग सरकार माझी मुस्कटदाबी करेल, मी सरकारला छळलो तर माझ्या विकासाची सगळी कामं बंद पडतील, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी उद्या काय तोंड दाखवू की तुम्ही विरोधात बसलात, मग इथं काय रस्ता नाही, इथं अमकी कामं नाही झाली, बाजूच्या मतदारसंघात सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, बघा तिथे किती कामं झाली, त्यालाही घाबरायला लागले लोक आता. ही दुर्दैवी वस्तू.
पण आधी घाबरत नव्हते,
आधी लोकांमध्ये वावरणारे, लोकांच्या सोबत राहणारे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि रोजचं जीवन त्यांना समर्पित असणारे नेते होते. त्यामुळे शेका पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनता पक्ष, जनता दल याचे लोक, काही लोक महाराष्ट्रामध्ये सातत्याने निवडून येत राहिली, सातत्याने 7-7 8-8 टर्म निवडून आलेत. का तर लोकांना एक माहीत होतं की ठीक आहे, आमच्या मतदारसंघात एखाद्या वेळी सत्ताधारी, बरं त्यावेळचे सत्ताधारी एवढे बारकाईने बघून अन्याय करत नव्हते. ते काय म्हणायचे, माणूस मोठा आहे, याच्या मतदारसंघामध्ये काही गोष्टी मिळणं त्याची कर्तव्य, त्याची गरज आहे. आणि त्या मतदारसंघातली जनतासुद्धा टॅक्स देते ना तुम्हाला. तुम्ही एखादा मतदारसंघ विरोधी पक्षाचा आहे म्हणून त्याची मुस्कटदाबी केली, त्याचे निधी थांबवला, तर तुम्ही त्या आमदाराची मुस्कटदाबी करता किंवा त्याला राजकीयदृष्ट्या अडचणीत आणता, एवढा मर्यादित नाही मुद्दा. त्या मतदारसंघातल्या 4-5 लोकांच्या तोंडचा घास तुम्ही काढून घेताय ना. त्यांनी कर दिलेत ना राज्याला, ती काय परकी आहेत का नागरिक? पण आता राजकारण या पातळीवर गेलंय की असं झालं तरी चालेल, पण आपण ह्या मतदारसंघाला पैसे मिळू द्यायचे नाहीत. अहो, विरोधी पक्षाचं आपण काय घेऊन बसलोय? 2022मध्ये हे सरकार फुटलं उद्धव ठाकरेंचं, तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचे सगळे आमदार काय म्हणाले की आमच्या विकासाला पैसे मिळत नव्हते, अजित पवार त्यांच्या फक्त राष्ट्रवादीला पैसे द्यायचे म्हणून आम्ही बाहेर पडलो. सरकारमध्ये राहणारे लोक असं म्हणत असतील तर विरोधकांची काय गंमत, म्हणजे काय म्हणजे तमा असेल बघा. मग इतक्या या पातळीवर राजकारण जायला नको. या महाराष्ट्राने विधिमंडळामध्ये वाघ सिंह बघितलेले आहेत की ज्यांचं वक्तृत्व अमोघ असायचं, वाणी अमोघ असायची. लोक म्हणायचे काही असो, आमचा नेता प्रामाणिकपणे लढतो, आमचा नेता आमच्यासाठी लढतो, ह्या नेत्याचा आवाज अख्खा महाराष्ट्र ऐकतो म्हणून त्याच्या पाठीशी उभे राहायचे लोक आणि त्यांना मतदान करायचे. लोकही त्यांच्याकडनं गैरअपेक्षा करत नव्हते आणि त्याही लोकांचं जीवन, दैनंदिन जीवनसुद्धा लोकांसाठी समर्पित होतं. रात्र असो दिवस असो लोकांमध्ये राहणारे लोक होते, साधेच राहणी, उच्च दर्जाचे विचार आणि देशभावना मोठी होती. त्यामुळं शेकाप, जनता दल, मी ज्यांची ज्यांची नावं घेतली ती लोकं सातत्याने निवडून येत राहिली ना. आणि तळमळीनं विषय मांडायचे सभागृहामध्ये. एक एक आमदारांनी अक्षरशः सरकारचं घाम काढलेलं आहे, एकेका बिलावर 8-8 तास भाषणं केलेली आहेत एकेका सदस्यांनी. लोकांना ते आवडतं की तुम्ही प्रश्न मांडा, प्रश्नाचं निचोड काय निघेल, त्याचा निकाल काय लागेल हा मुद्दा गैर आहे, पण आमच्या वतीनं तुम्ही भांडताय हे सुद्धा आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं. या भावनेने लोक त्यांच्याकडे बघत होते. आज ही भावना राहिली आहे का हा मोठा प्रश्न आहे.
दोन्ही बाजून राहिली नाही ती.
दोन्ही बाजूने आहे, दोन्ही बाजूने.
एकूणच म्हणजे संजय गायकवाड सारखे आमदार एखाद्याला ठोसा मारतात, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतो, लोकांना म्हणजे तुम्हाला राग येत असेल, पण त्याच्यावर कारवाई फारशी होत नाही. माणिकराव कोकाटे महाराष्ट्र सरकारला भिकारी भिकारी झालं असं म्हणतात आणि रमी खेळतानाही पाहायला मिळतात. त्यांच्यावर कुठली कारवाई नाही. अजितदादांनी त्यांना समजवलं आहे, मुख्यमंत्र्यांनी दमही दिला आहे, समज दिली, दम दिला म्हणण्यापेक्षा संसदीय शब्दात समज दिली. संजय शिरसाट यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अनेक मंत्री वादात पडतायत किंवा अनेक आमदार वक्तव्य करून सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर कारवाई का होत नाही याचं उत्तर घेण्याचा मी प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश Vilas Atole, news state Maharashtra.